नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पूर्णा आज्जी समोर आलं चक्क आता कमळीचं भयानक सत्य. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच झालं असेल की आपल्या कमळी आणि निंगीवरती खूप वाईट वेळ आलेली आहे आणि ही सगळी आणलेली असते मात्र त्या महामूर्ख अनिकाने आणि तिच्या आजीने. त्या दोघींनी मिळून आता कमळी आणि निंगी ह्या दोघींचं देखील आता जे काय ॲडमिशन झालेलं असतं ते तुम्हाला माहीतच आहे की स्पोर्ट कोट्यातून झालेलं असतं. पण एवढं सगळं घडून देखील तरी देखील आता मात्र आपल्या कमळी आणि निंगीवरती अशी अवस्था आलेली असते की त्यांना आता कॉलेजच्या ॲडमिशनसाठी पैसे द्यावे लागणार असतात, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. पण मित्रांनो, त्यावेळेस मात्र आता त्यांना मदत कोण करणार हा प्रश्न त्यांना देखील पडलेला असतो. आणि त्याच ठिकाणी मात्र कमळीला माहीत असतं की पूर्णाजी ही 100% त्यांना मदत करू शकते. पण त्यावेळेस मात्र पूर्णाजी त्यांचा कॉल रिसीव्ह करत नाही, हे देखील तुम्ही पाहिलंच असेल. पण एवढं सगळं घडून मित्रांनो, आता ज्यावेळेस मात्र पूर्णाजी आणि हे सगळेजण घरातील बसलेले असतात त्या ठिकाणी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये काय काय लिहिलेलं असतं यासाठी मात्र सगळेजण खूपच उत्सुक असतात. पण त्याच ठिकाणी मात्र आता तुम्हाला माहीतच असेल की ह्या अनिकाची महामूर्ख आजी जी असते ना, तिने विचार केलेला असतो की तिच्या म्हणजे तिच्या नातीच्या नावावरती काय केलं आहे का यांनी, म्हणजेच त्या अनिकाच्या नावावरती. पण त्यामध्ये अनिकाचं नाव देखील साधं मेन्शन केलेलं नसतं, कारण की तुम्हाला माहीतच असतं की पूर्ण आजीला पूर्णपणे विश्वास असतो की तिची नात ही जिवंत आहे आणि ह्या सगळं काय घडत जी कामिनी असते ना, ती कामिनी म्हणते की माझ्या मुलीच्या नावावरती काहीच केलं नाही तुम्ही, हे कसं काय केलं, कारण की मी तुमच्या सगळ्यांना एकेकांना बघून गेलं, असं सगळं काही तिच्या मनामध्ये विचार असतात. पण मित्रांनो, आपली कमळी आणि निंगी ज्या अडचणीमध्ये असतात त्यावेळेस मात्र ऋषी सरांना देखील त्यांची अडचण समजते, कारण की त्या ठरवतात की जर आपण पैसे नाही भरले तर आपल्याला ह्या कॉलेजमधून काढून टाकणार. पण हे असं काय होणारच नाही, कारण की तुम्हाला माहितीच आहे की ज्या ज्या ठिकाणी कमळी आपली संकटात अडकली त्या ठिकाणी ऋषी सर तिच्या मदतीला सारखं धावून आलेलं आहेत. आणि कमळीला माहीत असतं की घरी जर पैसे मागायला गेलो तर आई 100% इकडं शिक्षणासाठी येऊनच देणार नाही, त्याच्यामुळे ती मला गावाकडेच थांबून घेईल. पण हे सगळं काय घडत असताना मात्र आता कमळी म्हणते की आपण आईला सांगायचं का, पण ह्यावेळेस मात्र कमळीने आणि निंगीने ठरवलेलं असतं की लगेच आपण घरी काय सांगायला नको. आणि त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडत असताना मात्र अनिकाला वाटत असतं की तिने जे काय केलं ना ते एकदम बरोबर केलं, म्हणजे आता कमळी आणि निंगी त्या कॉलेजमधून निघून गेले की सगळं काही तिच्या हातामध्ये येईल आणि ऋषी सर देखील आता तिलाच मिळतील. पण हे सगळं तिच्या मनामध्ये जे आलेलं असतं तो पूर्णपणे गैरसमज असतो आणि पूर्णपणे तिची चूक. तर आता तुम्हाला माहितीच असतं की आपल्या पूर्णाजीचं एक ट्रस्ट असतं, अन्नपूर्णा ट्रस्ट म्हणून, आणि ते सगळ्याच लोकांना आणि गोरगरिबांना मदत करत असते आणि जेवढे पण शाळा कॉलेज असतात त्या सगळ्यांना देखील ते मदत करत असतं. पण हे सगळं घडत असताना मात्र ज्या ठिकाणी आपल्या कमळीला मदतीची गरज असते त्यावेळेस कमळीला वाटत असतं की आता पूर्णाजी तिला मदत करेल, पण पूर्णाजीने तिचा कॉल रिसीव्ह केलेला नसतो, त्याच्यामुळे तिला योग्य प्रकारे मदत झालेली नसते. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र पूर्णाजी त्यांची मीटिंग संपल्याच्या नंतर तिला सगळं काय कळतं की हा कमळीचा म्हणजे कॉलेजमधून कॉल आलता आणि तो कमळीने केलता, त्यावेळेस मात्र पूर्णाजीला कळतं की काही ना काही कमळीला मदतीची गरज असेल माझ्या. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता कमळीला आणि निंगीला त्या कॉलेजमधून प्रिन्सिपल सर स्वतः म्हणतात की तुम्ही पैसे भरले नाही, त्याच्यामुळे तुम्ही यामध्ये येऊ शकत नाही, आणि त्यांना हकलताना दिसतात. आणि त्याच ठिकाणी मात्र आपल्या कमळी आणि निंगीला मदतीला धावून कोण जातं मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपली पूर्णाजी जाते. आणि मित्रांनो, ज्यावेळेस मात्र पूर्णाजी त्या ठिकाणी आलेली पाहून सगळ्याच जणांना शॉक बसतो आणि सगळ्यात जास्त शॉक तर अनिकाला बसतो. अनिका म्हणते की हे काय केलं ह्या आजीने, कारण की या गावच्या मुलीला हात लावला आणि तिला मदतीला आली, हे असं सगळं काही ती बोलते. कारण की तुम्हाला माहीतच आहे की अनिका स्वतःला कोण समजते. तर मित्रांनो, हे सगळं घडलेलं असल्याच्या नंतर ज्यावेळेस मात्र पूर्णाजी यांना मदत करते त्यावेळेस मात्र कमळी म्हणते की thank you, तुम्ही आम्हाला देवासारखे धावून आला. तर त्यावेळेस मात्र पूर्णाजी म्हणते की मी देवासारखी का धावून येईल, कारण की हे माझं कर्तव्य आहे आणि मी हे बजावत आहे, त्याच्यामुळे तुमच्यावरती मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणती देखील वाईट वेळ येऊन देणार नाही मी. तर त्या ठिकाणी मात्र पूर्णाजी ठरवते की यांचा सगळा काही शिक्षणाचा खर्च मी घेणार म्हणून. पण हे सगळं घडत असताना मात्र ज्यावेळेस मात्र हे कामिनीला समजतं त्यावेळेस मात्र कामिनी म्हणते की ज्या ज्या ठिकाणी मी माझ्या नातीला मदत करायला जाते त्या ठिकाणी ही म्हातारी मधी मधी येते, त्याच्यामुळे मला हिचा काटा काढलाच पाहिजे. तर पुढे जाऊन मित्रांनो, सगळ्यात मोठं भयानक सत्य हे उघडकीस येतं की आपल्या अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये जे काही पूर्णाजीच्या नावाचंच ट्रस्ट असतं, तर पूर्णाजीला कळतं की पुढे गेल्याच्या नंतर की गुरुजी सांगतात की तुमच्या नातीची तुमची कितीतरी वेळा भेट झाली पण तुम्ही तिला ओळखूच शकला नाही. तर त्यावेळेस मात्र हे ऐकल्याच्या नंतर तर पूर्णाजीला आपल्या खूप आनंद होतोच, पण ती शॉकमध्ये पडते की नेमकी माझी नात असेल तरी कोण. पण त्यावेळेस मात्र पूर्णाजीच्या हळूहळू लक्षात येतं की कमळीच तर माझी नात नसेल ना, जर असं असेल तर किती बरं होईल, कारण की कमळीचे विचार आणि पूर्णाजीचे विचार एकदम सारखे सारखेच असतात आणि तुम्हाला माहीतच आहे की आपल्या कमळीची विचारधारा किती चांगली आहे, कारण की ती किती विचार करते लोकांचा. तर हे सगळं घडल्याच्या नंतर मित्रांनो पुढे पूर्णाजीच्या लक्षात येतं की कमळी हीच तिची नात आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस मात्र कमळीला देखील हे सत्य समजेल त्यावेळेस मात्र काय घडेल मित्रांनो. तर मित्रांनो, हे सगळं खरं सत्य आता लवकरच तुम्हाला पुढे पाहायला भेटेल, पण तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. हे असं मी प्रत्येक वेळेस सांगतो, पण जाऊ द्या, तुम्ही ऐकता आणि कमेंट करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये. धन्यवाद.